चोराडेमध्ये गुलाल घेतला बकासूरनं. सगळ्यांना सकाळी सांगितलेलं तो गुलाल घेणार आणि एक नवीन बैल चर्चेत आणला, आदतमधला महाराज नावाचा बैल. तो महाराज अमरावतीचा नाही, हा महाराज वेगळाच आहे. नक्कीच फायनलला गाडी, तुम्ही गट बघितला, सेमी बघितला, फायनलला गाडी बैलाच्या पायाला लागलं खाली पळायला जाताना आणि बैल तीन पाया पळत होता. नक्कीच त्या बैलाला मानावं. आठवा गाडीचा नंबर आला, पण असू द्या, गुलाल घेतला हे महत्वाचं आहे. महाराजच्या पायाला लागलं, उजव्या पायाला लागलं त्या बैलाच्या, तीन पायावरती बैल पळत होता. पण जाऊ द्या, शेवटी बकासूर सोबत एखाद्याची इच्छा असते पळायची, ती पूर्ण झाली आणि गुलाल हा पहिल्याच मैदानात मिळवला त्या बैलानं. खूप साऱ्या शुभेच्छा देतो त्या बैलाला पण महाराजला, कारण बकासूर बस पळणं हे कोणाचं बी ऐऱ्या गेऱ्याचं काम नाही. कारण त्या बैलासोबत पळणारा बैल हा त्या बैलामध्ये धमकच असावी लागते. नक्कीच आज चोराडेच्या आदतच्या मैदानामध्ये सगळ्यांचा लाडका बैल बकासुर आणि महाराज यांनी आठवा क्रमांक मिळवला. त्यांचं गुलाल महत्वाचा होता, कारण तुम्हाला माहिती आहे, सकाळी सांगितलेलं की बकासूर काय नाही आज गुलाल घेणार. आणि माफी मागतो मी सगळ्यांची, माझा पायरा चुकला त्याच्याबद्दल क्षमस्व माफ करा मला, कारण पायरा माहीत नव्हता, पण मी अंदाज सांगितला होता राजा आणि बैजा यांच्यातला काहीतरी होईल आणि कॉकटेल, परंतु पायरा नवीन झाला. असो, नवीन नंदी उजेडात आणला बकासूरनं. बकासूरचं काय कामच आहे आता नवीनच चेहरे उजेडात आणणं, कारण तुम्ही बघताय की काय काय चेहरे बैल पाळतायत पण त्याला पैरे चांगले भेटत नाहीत. आपलाच असाच लाडका सगळ्यांचा बैल बकासुर, नक्कीच प्रत्येकाची इच्छा असते बकासूर सोबत पळायची, ती पूर्ण होणार आज नाही उद्या. पण बकासूर सोबत जो बैल पळाला त्याचं कौतुक करतोय, करायलाच पाहिजे. बैलाच्या पायाला लागून सुद्धा तो तीन पायावरती पळाला बैल. आत्ता त्याचा व्हिडिओ मी बघितला तर पायाला लागलेलं त्याच्या, तीन पायाला लंगडत होता बैल. पण असू द्या, एक तो योद्धा लढला बकासूर सोबत, बकासूर सोबत जिद्दीनं पळाला आणि गुलाल मिळवून घेतला त्याने स्वतःच्या बकासूरच्या सोबतीने. खूप साऱ्या शुभेच्छा दोघांना, बकासूर आणि महाराजला. अशीच कामगिरी करत राहू. धन्यवाद.